नमस्कार, संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, रब्बी अनुदान मंजूर झालेला आहे. त्यासाठी सतराशे पासष्ट कोटी एवढा निधी सुद्धा मंजूर झालेला आहे आणि हेक्टरी शेतकऱ्यांना दहा हजार रुपयापर्यंत मिळणार आहे. ते कोणत्या शेतकऱ्याला मिळणार व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, असे भरपूरसे जिल्हे मंजूर झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का आणि हे पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले त्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला जर लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिली वार असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. राज्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने विशेष बाब म्हणून हेक्टरी दहा हजार रुपयाच्या दराने अनुदान देण्यास मंजुरी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, हे अनुदान जास्तीत जास्त तीन हेक्टर क्षेत्राच्या नुकसानीसाठी लागू आहे. हे अनुदान म्हणजे एक प्रकारे निविष्ट अनुदान असून शेतकऱ्यांना नुकसानीतून सावरण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दिलासा देण्याचा हा प्रयत्न आहे. या योजनेसाठी सतराशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी वितरण करण्यात सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील पंधरा दिवसात हे अनुदान टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन टप्प्यामध्ये पंधरा दिवसात हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याची पात्रता आणि अनुदानाची प्रक्रिया कशी असणार आहे ते पाहूया. हे अनुदान फक्त अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या आणि शासनाच्या निश्चित केलेल्या यादीत नाव असलेल्या शेतकऱ्यांसाठीच आहे. ज्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टी यापूर्वी अनुदान मिळाले आहे त्यांनाच पुढे हे रब्बी अनुदान म्हणून वितरण करण्यात येणार आहे. तर लवकरच तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदान प्राप्त होईल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.